नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालय येथे घंटागाडी लोकार्पण सोहळा संपन्न. रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालय येथे स्वनिधीतून घेतलेल्या घंटागाडीचा माननीय आमदार किसनराव वानखेडे यांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला ब्राह्मणगावचे सरपंच परमात्मा गरुडे, सचिव प्रकाश राठोड, बळवंतराव नाईक, तंटामुक्ती अध्यक्ष अशोक निमलवाड, पत्रकार विजय कदम, अरविंद पाटील धबडगे, गजू पाटील वाघमारे, राजूभाऊ विनकरे, ठेकेदार नागनाथ ढोले, नयन पुद्दलवाड, रामदास घोडेकर, संदीप गोरे व समस्त गावकरी मंडळ उपस्थित होते. प्रत्येक घरी दोन डस्टबिन देण्यात येणार आहेत आणि या डस्टबिनचा उपयोग घंटागाडीमध्ये कचरा टाकण्यासाठी केला जाणार आहे. प्रत्येकाने आपला ओला व सुका कचरा या घंटागाडीमध्ये टाकावा. कचरा गावाच्या बाहेर गेल्यावर लोकांचे आरोग्य चांगले राहील व गावामध्ये स्वच्छता राहील, यासाठी गावकऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन ब्राह्मणगाव येथील सरपंच परमात्मा गरुडे यांनी केले आहे. पाहूया सरपंच परमात्मा गरुडे यांची प्रतिक्रिया.
मी सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय ब्राह्मणगाव. आज तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय किसनराव वानखेडे साहेब आमदार यांच्या हस्ते घनकचरा व्यवस्थापन गाडीचं लोकार्पण सोहळा ब्राह्मणगाव येथे झालेला असून आम्ही उद्यापासून गावा संपूर्ण गावामध्ये घंटागाडी फिरवीत आहे. तर सर्व गावातील नागरिकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या घरातला, आपल्या परिसरातला सर्व कचरा आपल्या घंटागाडीमध्ये टाकून त्यासाठी आम्हाला तुम्ही सहकार्य करावं. आणि तसेच त्याचबरोबर आपण ग्रामपंचायतच्या वतीने प्रत्येक कुटुंबाला ओला कचरा आणि सुका कचरा यासाठी आपण दोन डस्टबिन डस्टबिनसाठी वाटप करत आहोत. ते आम्ही घरोघरी आणून दोन दिवसामध्ये आम्ही देणार आहोत. त्याच्यामध्ये आपण कचरा जमा करून त्या घंटागाडीमध्ये आपण त्या कचऱ्याची विल्हेवाट लावावी, यासाठी प्रशासनाला आपण सर्व गावकऱ्यांनी सहकार्य करावं ही आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
ग्रामपंचायत ब्राह्मणगाव येथे स्वनिधीतून घेण्यात आलेल्या घंटागाडीचे लोकार्पण आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय किसनरावजी वानखेडे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले आणि या गाडीचा उपयोग आपण सर्व गावकऱ्यांसाठी उद्यापासून सुरू करणार आहोत. ही घंटागाडी यामुळे गावाचा नक्कीच जो कचरा आहे तो गावाबाहेर गेल्यानंतर सर्वांचं आरोग्य चांगलं राहील आणि सर्वांचं गावच एक सुजलाम सुफलाम करण्याच्या उद्देशाने सर्वांनी या क जो घरातला कचरा आहे तो कचरा कुंडी टा कचरा कुंडीतून डायरेक्ट आमच्या घंटागाडीमध्ये टाकावा अशी विनंती करतो आणि गाव स्वच्छ करण्यास सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.